आपण आलो आपण डायरेक्ट मामाच्या इथं. बघू, इथं रील्स काढायची इच्छा होती पण नाही काढायची रील्स. आता बघा क्या झाले कालो बाबा बाबा वाटतं घरी. आता काय वाजले 5:30 आणि जतीन आले डायरेक्ट मुदत चल खायला जाऊ. आणि तो माझा यूट्यूबचा काम होता. हर्षदने नवीन गाडी घेतली,
किती पण धुरकूस रास केली नाही.
आता जाऊ काही खायला. आणि तो माझा यूट्यूबचा काम होता तो पण करून देईल. तर जायचं कुठं?
तू सांगशील तिथं, तू खाऊशील तिथं.
रात्रीचे वाजले 7 आणि इकडे एका साईडला भाईनी घेतले बिर्याणी बनवायला. दाखवा तुम्हाला, हे बघा. हे गाईज, कसे आहात तुम्ही? I hope सर्व माहिती. आपला ब्लॉग आज 1 वाजता चालू करता आणि आज जाम उठलो लेट. काल म्हणजे कालचा तो मानगुलीचा ब्लॉग होता तो पण नाही टाकला अजून. आज उठलोच लेट कारण आपण दिवा महोत्सवला गेलो, म्हणजे दिवा महोत्सव बोलता कुठचा तरी तो महोत्सव होता, दीपावली महोत्सव, तिथे गेलो आणि लगेच तो बॅकग्राऊंड म्युझिक तिथे चालू होता, त्याच्या बाई आला आपल्याला कॉपीराईट. तर काल 4 वाजता झोपलो आणि डायरेक्ट आता उठलो 1 वाजता आणि लगेच काय चाललं दादा सांगते, जेवलो पण नाही तसाच चाललं. आता एडिट करायचं होते, 2 दिवस आम्ही बाहेर चालले. आता बघू दादा एडिट करून वगैरे देईल. कॉपीराईट आला ना असा दिमाग जातो ना. बट त्याने वाटतं डीजे लावले घरात, इथपर्यंत आवाज येतो. आता पण कॉपीराईट नाही आला म्हणजे झाला, नाहीतर मग फुकट वाटवलं होलो ऑफिस. आणि इथं बघा, इथं पण आम्ही खेळायचो इथं लहानपणी, तिथं बॅट बॉल वगैरे. हा वाडाचा झाड आणि तिथे बॅट बॉल खेळायचो आणि हे छक्के होते. म्हणजे लहानपणीची मजाच वेगळी होती. आम्ही दादा वगैरे सर्व इथे होतो, बंटी वगैरे. आणि तेव्हा आम्ही कोण ब्लॉग वगैरे नव्हतो काढायचो. आता जाऊ आणि काय याला बरं एडिट करून दे लवकर. आणि तिथे खाली पेरूचं झाड होतं, तर बघू याने डीजे लावले. चल, हे बघा आवाज पण येतो अजून.
चला काय, आपण दादाकडून निघालो. 4:30 वाजले आणि 4:30 वाजताच कालोख चालू झाले. आणि जतीनला मी आता कॉल केला, तो बोलता आता मी व्हाईट हाऊसला आला तर तो येईल. म्हणजे आता मी चालला मामा सांगितलं 2 दिवस वस्तीला आला, तिथून आला तर येईल. व्हाईट हाऊसला गेले तो 1 वाजता, तर 5 वाजेपर्यंत आला तर येईल. मग तिथून आपण जाऊ मग त्याच्याबरोबर कुठेतरी. नाहीतर आता आपण चाललोय क्रीम आणायला मेडिकलमध्ये. 4 वाजलेत ना, इकडे बघा कालो बघा. तुम्हाला तर जाऊ मस्त कुठेतरी, नाही तर मामा आता जास्त काय बघू, तरी पण आपण ब्लॉग कंटिन्यू करू. चला बघा. मग असा कालोख केला ना, आता 2-3 दिवस पावसाला चालू काय झालं, पावसाला संपला तरी पण हे खपत नाही बघ. आणि दादानी पण 2 रील्स बनवून दिले. आता 2 दिवस आपल्याला काही टेन्शन नाही राहणार. नंतर त्याच्यानंतर आपल्याला वापिस दादाकडे यायला लागेल, तेव्हा आपण तो बनवून देईल. तर आता आपण जाऊ मेडिकलमध्ये, आता गावातच इथं आलो नाक्यावर. आणि पाणी पण आलंय बघा, थेंब थेंब पाणी पडायला चालू कर. मेडिकलवरून सीधा घरी आले आणि जायचं आता मामाला, मामाच्या इथे सॉरी. कुठं आले, कुठे चालले? चला त्या साईडला रिक्षा जावं लागेल. आणि लगेच मामाच्या इथे गेल्यावरती लगेच जतीनला कॉल करता, बघू आता जतीन येणार होता. त्याचा पाहून वगैरे झाले का नाही बाबा, किती पावल ना किती काय कधी काय सांगू नाही शकत. तर बघू तो किती टाइम लागतो, तसं आपण लगेच त्याच्या इथं जाऊ, कुठेतरी जाऊ मग बाहेर खायला. तर चला आता जाऊ त्या साईडला आणि रिक्षात बसू आणि जाऊ मामाच्या इथं. लगेच आपण आलो आपण डायरेक्ट मामाच्या इथं. बघा तर बघू, इथं रील्स काढायची इच्छा होती पण नाही काढायची रील्स. आता बघा क्या झाले कालो बाबा बाबाच्या घरी. आता सकाळपासून जेवलो पण नाही, तसंच गेलो दादा जेवण वगैरे करू. आणि इथं आले यांचा गेम घालूनच दिवस आले बघा.
ये नमस्कार.
चहा वगैरे पिऊ आता आणि लगेच आपला ब्लॉग कंटिन्यू करू. मला काय वाजले 5:30 आणि जतीन आले डायरेक्ट, बोलतो चल खायला जाऊ. आणि तो माझा यूट्यूबचा काम होता. हर्षदने नवीन गाडी घेतली,
किती पण धुरकूस रास केली नाही.
आता जाऊ काही खायला. आणि तो माझा यूट्यूबचा काम होता, तो पण करून देईल. तर जायचं कुठं?
तू सांगशील तिथं, तू खावशील तिथं.
कुठेतरी चल आता. तर चला आता जाऊ. याला गाडी चालवता येतं का?
ना.
गाडी चालवता येतं का?
ना.
मला माहित असतं तर मी कपडे घालून नसेल ना.
नाही, जाऊ दे, चला आता.
मला काय सांगे नाही रे बरोबर.
हा ना, सांग ना, ब्लॉग बिग काढायचा मला.
कपडे बिपडे काही नाही, आता डायरेक्ट आता जाऊ आपण तर.
कुठे जाता?
तुझी फॅन फॉलोइंग कशी जास्त आहे ना, जास्त आहे
हो ना,
कसली.
ना, बघताना.
माझ्यापेक्षा अरे तुझी 50K ची फॅन फॉलोइंग आहे.
तर चला आता जाऊ आपण. आणि काय जो आमचा कॉलेज 11वी 12वीचा, आम्ही इथं इथंच होतो तिघं बी, आम्ही तिघं बी इथंच होतो. <laughs> जाम डेंजर आहे कॉलेज. 11वी 12वी या आपण आलो सीधा सँडविच खायला. तर हर्षद आणि काय बोलतो तो मेंबरशिपचा का झाला?
म्हणतात
माझा को ऑप्शन आहे का?
ऑप्शन नाही दाखवी तुला, काय माहित नाही.
का
माझ्या ह्याच्यानं डायरेक्ट दाखवलेलं, तुझ्या ह्याच्यानं दाखवीत नाही.
होता मेंबरशिपचा ऑप्शन, तिथं ऍक्सेप्ट केलता तरी बी नाही झाला.
मग तुम्ही काय घ्या मग काय सध्या नाही, अजून 2-4 दिवस थांब, मग समजेल तुला.
तर सुपर चॅटचं 40 रुपयामधल्या 23 रुपये आले. गाई सुपर चॅट मारून पण मग ते स्टिकरचा पैसे जातात का? आपण स्टिकर खरीदलं त्याचा पैसे लागतात का त्याला?
हा स्टिकर, हा स्टिकरचे बी पैसे लागतात.
आता आम्ही घेतले ना 3 सँडविच. हे रे इथं यो एक हर्षद आता
manthan संतेनी पार्टी दिली, मंथन संतेचा चॅनल मॉनिटाईज झाले तर
मोठा नाही झाला अजून 1000 बाकी आहेत.
3000 वॉच टाइम कंप्लीट झाले म्हणून पार्टी देतं manthan sante आपल्याला.
ते बघा इथं आता आपले सँडविच होतील. सँडविच झाल्यावरती बघू काय आवडलं तर अजून खाऊ.
मोठी पार्टी देणार होता बी ते पदार्थ आता चायनीज वगैरेचा आयटम आम्ही खात नाही. हर्षद फुलोरे खात नाही ना, त्याची सक्त डाएट चालू असतं, त्याच्यामुळे आता आम्ही इथे सँडविच खायला आलो.
तर आपले सँडविच रेडी होतील आणि मग लगेच काय अजून बघा भूक लागली तर अजून मागू. तर आपले सँडविच राहून दे. हर्षाने घेतले सँडविच, एक यो एक यो. आता खाल्यावरती लगेच भेटतं नाही तर भूक लागली तर अजून एक मागवता. ते बघा इथं गर्दी बघा, फेमस आहे वाटतं ह्यो यांच्या इकडचा.
राज फेमस आहे.
क्लासची त्या साईडला क्लास होता आमचा प्रगतीचा.
पकड मी सोडतो.
आणि आता खाताना लगेच भेटता. एका साईडला आपली शेवपुरी घेतलेली, आपली शेवपुरी बी खाली. आणि आपल्या क्लासमधला मित्र भेटले राज.
ऍडमिशन कुठं कसला झाला? नाही. हा याला
गाडी घेतली का नवीन?
नाही रे भाई,
काय बोलतोय?
जास्त करू आला आता. भेटले असेल कोणतरी.
पबजी गेली नाही का आता?
हा महाराज कोणतरी भेटले असेल ना.
राजला भेटले.
गेम खेळते का नाही? अरे तू याला नको जाऊ. आला इकडे चपरी बोलतील.
तर चला आता आता हे सोडतात मला आणि आताच साईड जातील तिथून वसार मधून आतमध्ये. चला 7:30 वाजले आणि जतीन आणि हर्षदने मला सोडलं एकदाशी घरी. ते त्यांना पण काम जायचं होतं. तर हे बघा एका साईडला चाय घेतले आणि एका साईडला आपली सुंदरी लावली आहे. <laughs> हे बघा, हा बघा,
सिंगल मिनी सिंगल.
हा आता हे गेम केलं तर चालू करतील. आणि इकडे आपली सुंदरी आहे.
आता मस्त चाय आहे. आज चाय चॉकलेटचा बनवलाय आईने. आज काय वेगळा केला आईने. तर आता आपण एका साईडला ऐकू आणि मस्त असं चाय पिऊया. बघा चॉकलेटचं आहे.
आम्ही गेम चालू करता.
आणि याने श्रीने चालू केले सात्विकने गेम. आणि तू माझा ब्लॉग बघतोय, बघतोय का नाही?
बघता नाही बघ.
like share बोल, like share बोल.
like share करा.
आणि इकडे एका साईडला भाईनी घेतले बिर्याणी बनवायला. आता दाखवा तुम्हाला. हे बघा काय आहे ह्यो?
हा, हे बनवतो, पुलाव बनवतो.
आणि ते एक साईडला मम्मी
मम्मी बिर्याणी बनवतो,
चिकन,
चिकन बिर्याणी. इथं पुलाव बनवतो.
एका साईडला चिकन आहे, एका साईडला बुवत.
थांब ना, मी टाकतो ना.
भाई बनवतो, थांब आता बघू काय टाक.
मसाला नव्हता टाकला.
तुम्हाला बुवा दाखवतो, थांबा काय कोण कोण बुवत. हे बघा, तू काय व्हेज आहेस का नॉन व्हेज?
Non veg.
हे बघा, हे दोघं बुवत.
ए ए, ए ए, आजची बेइज्जती कला करता.
गेम खेळतात.
बेइज्जती मध्ये तू बुवा आहे तर बुवा सांगेत ना. हे बघा, एका साईडला जांभूल पिकले लावले. तर चला आता भेटू डायरेक्ट जेवताना. आणि मग नंतर थोड्या वेळात आपण मॅक्सला फिरवायला जाऊ आपल्या डॉगीला. तर चला चला लगेच रात्रीचे वाजले 11 आणि जस्ट जेवण वगैरे केलं, मस्त बिर्याणी बनवलेली मम्मीने. आणि झोपलेलो 7 वाजता, तसाच उठले तसाच ब्लॉग चालू केले. विसरलो म्हणजे डायरेक्ट ब्लॉग 7 वाजता मस्त थकलेलो आणि डायरेक्ट झोपलो. तर डायरेक्ट 10 का 10:30 वाजता उठलो. 11 वाजता जेवण वगैरे केलं. आणि इकडे तर मामाच्या इकडे सगळं सुमसाम आहे बघा. आता आपली तर का गाव असतं तर कोणीच नाही बघा. 11च वाजलं ना, आपली तर 12 वाजलं तरी पण असतं कोण ना कोण, सगळं बंद झालं. आता बघू, आता चालल्या काहीतरी घ्यायला, काय भेटलं तर नशीब खायला. तसं दुकान चालू आहे एक सामने डेअरी, बघू तिथं काहीतरी घेऊ. आणि ब्लॉग पण आपला आज काय जास्ती झाला मोठा नाही, तरी आता बघू चला किती होतं. कोणीच नाही बघा ना, एक पण दुकान चालू नाही. आता चला जाऊ दुकानात आणि उद्या सकाळी पण लगेच ब्लॉग काढू, रील्स पण काढू उद्या. इथे आलं तर लेटच उठतो ना, असं पण घरी पण लेटच उठतो. आता बघू, एक दुकान चालू वाटतं इथं, रिचार्ज मारायचं चालू आहे फक्त. आता त्या साईडला जाऊ, काहीतरी भूक लागली तसंच बिर्याणी खाल्ली, काय पोट भरलं ना आपलं. तर बघू आता जाऊ त्या साईडला. चला गाईज, आपला हे बघा घेतले आपण चक्कर मकर, चक्कर मकर म्हणजे किटकॅट घेतले आणि डेअरी मिल्क घेतलेत. आता टाइमपास मस्त घरी जाता टीव्हीवर काहीतरी लावतात, तुम्हाला पण दाखवा तसंच. तर टाइमपास पण काय आहेच नाही आणि इथे कोण जोर पण नाही. तर तुम्ही आता समजा आता मी एकटाच इथं ब्लॉग बनवायला आणि कोण आपल्यासोबत नाही. तर तेजा पण गेले कुठे फिरायला गेले, हरिद्वारला गेले. आता उद्या जतीन पण जाईल आणि जतीन आज नाही तर उद्या पण केला असता. तर मस्त घर असा चमकतोय.
आणि आपल्या तिथे गाड्या लागल्या, तर चला जाऊ घरी. तिथं आपला मॅक्स पण असेल, तुम्हाला दाखवतो नंतर. तर घरी जाताना काहीतरी लावता, तुम्हाला दाखवता तर यूट्यूबवर. तर चला जाऊया आपण घरी. तर काय रात्रीचे वाजले 12:30 आणि मी एकटा आला होता वरती, म्हणजे मामा बेडरूममध्ये. नंतर ब्लॉग तर बनवून मला काही समजत नाही. मामा पण झोपला असेल, आता मी पण झोपतो म्हणजे तर जाईन बेडरूम आहे तिकडं. आणि इथं आपला एडिटिंग इथे मामाचं असतं काम ऑफिसचं. आणि आता मस्त झोपता. ब्लॉग एंड करता आता काय करू, मच्छर वाटतं. तर आता ब्लॉग एंड करता येते. तर कोणाला हा ब्लॉग आवडला असेल तर एक like करा, एक comment करा. नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका.
like, सबस्क्राइब और share, comment सब बोलती है मेरी यार.